बोर्डीकर साहेबांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
अरे तुम्ही पत्रकार साहेब.
नाही ना, मी छायाचित्रकार.
मग म्हणले का नाही बालट?
हा, मला पलीकडे जाऊ द्या.
आणखी नाही आलं माझ्याकडे. अवघ्या काही क्षणात माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या या मंचावर येत आहेत. त्यांच्या कौतुक सोहळ्यासाठी आपण सगळेजण इथे एकत्रित जमलो आहोत. तत्पूर्वी आयोजकांच्या वतीनं ज्या आसन व्यवस्था इथे करण्यात आली आहे, डाव्या बाजूला ज्या खुर्च्या एकात एक आहेत, कृपया त्या बसण्यासाठी त्याची अरेंजमेंट डाव्या बाजूला करण्यात यावी. कृपया विनंती आहे, खुर्च्यांची व्यवस्था बसण्यासाठी करण्यात यावी. एकात एक घालून ठेवलेल्या खुर्च्या डाव्या बाजूला मांडण्यात याव्यात. आपल्या या मंचावरून मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते भाजपा सरचिटणीस ग्रामीण श्री विलास बाबर यांना. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. मनोगत व्यक्त
जाहीर सभेसाठी मंचावर उपस्थित मराठवाड्याचे संघटन मंत्री श्रीमान संजयजी कोडगे साहेब, परभणी जिल्ह्याचं भारतीय जनता पार्टीचं गौरवशाली नेतृत्व माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष संतोषजी मुरकुटे, महानगराचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, आपल्या राज्यसभेचे भारतीय जनता पार्टीचे खासदार अजितजी घोरपडे साहेब नांदेड येथील आलेले आहेत. व्यासपीठावर मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, शेतकरी भावांनो, तरुण युवक मित्रांनो, काही क्षणातच या ठिकाणी आपले लाडके नेते, या महाराष्ट्राचे विकास पुरुष, आपले लाडके नेते देवाभाऊ यांचं आगमन होणार आहे. परंतु मी ह्या ठिकाणी मशागती, पेरणीपूर्वीची मशागत करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. भावांनो, या ठिकाणी केंद्र सरकारनं विकसित कृषी संकल्प अभियान हे अभियान राबवलेलं आहे. कृषी, शेतकरी विकास आणि ग्रामीण मंत्रालयाच्या वतीनं आज भारतातल्या 723 जिल्ह्यामध्ये आणि ह्या 723 जिल्ह्यामधून 65,000 गावापर्यंत हे विकसित कृषी संकल्प अभियान आदरणीय देशाचे लाडके प्रधानमंत्री, ज्यांनी जगाला त्यांची वचक आणि किमया दाखवून दिली, आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत होत असताना, विकसित भारत जर करायचा असेल तर विकसित शेती झाली पाहिजे, विकसित शेतकरी झाला पाहिजे आणि विकसित ग्रामीण महाराष्ट्र झाला पाहिजे. हा संकल्प घेऊन भावांनो, आज 29 तारीख ते 29 मे 2025 ते 12 जून 2025 या कालावधीमध्ये 723 जिल्ह्यामध्ये हे शेतकरी विकसित कृषी विकसित संकल्प यात्रा ही सुरू झालेली आहे. आणि मला गौरवानं सांगायचं आहे, अभिमानानं सांगायचं आहे, महाराष्ट्राची सुरुवात कुठून होत आहे तर महाराष्ट्राची सुरुवात ह्या आपल्या परभणी जिल्ह्यामधून होत आहे. आपले देवाभाऊ कृषी विद्यापीठामध्ये त्याचं उद्घाटन करत आहेत. पहा, लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या कृषी विकासाला चालना जर द्यायची असेल तर ती परभणीमधून दिली पाहिजे. ही संकल्पना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, देशाचे केंद्रीय मंत्री श्रीमानजी चव्हाण साहेब आणि देशाचं गौरवशाली नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ह्या परभणी जिल्ह्याला स्वीकारलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या काही जिल्ह्यामध्ये ही यात्रा संकल्प चालणार आहे, त्याची सुरुवात मराठवाडा कृषी विद्यापीठ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या ह्या इमारतीमधून आपले मुख्यमंत्री करत आहेत. बघा, मुख्यमंत्र्याचं नेहमीच या परभणी जिल्ह्यावरती लक्ष राहिलेलं आहे. आपण जर बघितलं तर यावर्षी विधानसभेच्या निवडणुकामध्ये अभूतपूर्व यश हे आमच्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळालेलं आहे. मित्रांनो, साधारणतः 237, 137 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आणि 250च्या जवळपास महायुतीचे आमदार ह्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेनं निवडून दिले. आणि ह्याचं सगळं श्रेय जे आहे ते आपण ह्या लाडक्या बहिणीकडे जातं हे वारंवार सांगत आलेलो आहोत. परंतु या लाडक्या बहिणीला विसरणारं हे सरकार नाही. देवा भाऊ ह्या लाडक्या बहिणीला भेटायला येणार आहेत आणि आपली एक लाडकी बहीण, एवढे सगळे आमदार, एका एका जिल्ह्यातले सात सात आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून गेलेले असताना देखील आपल्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून फक्त एकमेव आमदार जिंतूरच्या आपल्या बहीण. जायकवाडीचं पाणी यायच्या अगोदर त्या वरल्या धरणात पाणी जायचं, वरले धरणं भरायचे आणि ज्या वर्षी पाऊस काळ कमी आहे.